घाटावरती मैदान गाजवायला सज्ज झाला तो राहुल भाई पाटील अडवली कल्याणकरांचा मथुर आणि त्याच्या सोबत रणजित निंबाळकर फलदान विठ्ठल नावर बोटकर यांचा सर्जा माणसाला शोभला नावाला असा माणूस राहुलबाई पाटील अडवली कल्याणकर हा प्रेक्षक वर्ग आता थोडा पण सहकार्य करा सगळी गर्दी बाहेर जाऊ प्रेक्षक वर्ग सदतीस मध्ये सामना प्रेक्षकांना विनंती आहे सहकार्य करा सदतीस मध्ये सामना आहे पहिले मध्ये सामना आहे अक्षय ड्रायव्हर बनवडीकर आदरणीया महेश अप्पा कालगाव